म्हणला, अरे माझा काय दोष आहे, माझा काय दोष आहे, मी का राजीनामा देऊ? ह्या धनंजय मुंडेला एक सिक्वेन्स आठवून देतो. अरे धनु भाऊ, अरे धन्या, नागपूरला नागपूरला ह्या धन्यानं काय म्हणला? पत्रकारांनी प्रश्न केला कुणाला? धनुला. मग धनु पत्रकारांनी प्रश्न केला की अरे त्या वाल्मिक कराड कोण आहे, वाल्या कराड कोण आहे? तर धनंजय मुंडे म्हणला माझा खास माणूस आहे, वाल्मिक कराड माझा माणूस आहे, खास माणूस आहे. त्याच्यानंतर धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. हा मंत्रिपदावर राहिल्यावर वाल्मिकला वाचवणारा असं सगळ्या महाराष्ट्राला कळायला लागलंय. मग देवेंद्रजी तुम्हाला का लक्षात येणार हो? ह्या वाल्मिकला वाचवण्यात फक्त अण्णांनी उत्तर द्यावं आमच्या समाजाचं. तुम्ही त्या वाल्मिक कराडला फक्त खंडणीच्या गुन्ह्यातच का ठेवायला लागलाय? सवाल आहे समाजाचा. वाल्मिकला तीनशे दोन मध्ये का नाही, वाल्म्याला मोक्कामध्ये का नाही? सुरेश अण्णांनी पण उत्तर द्यावं आता आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण उत्तर द्यावं. तुम्ही धनंजय मुंडेला मंत्रिपदावर ठेवल्यावर न्याय होऊ शकत नाही. अरे काल त्या पुण्यात येताना म्हणला एक जण, तुमच्या गाडीत धनंजय मुंडे कसे काय? म्हणलं धन मग ते वाल्मिक कराड तुमच्या गाडीत कसा काय बसला? तर हे म्हणला वाल्मिकांना यायले होते, माझी गाडी बघितली, त्यांनी मला रस्त्यात हात केला आणि मी गाडी उभा केली आणि मी पुन्हा ह्याच्यात घेऊन गेलो. अरे सीआयडीच्या लोकांना सुद्धा जरा अक्कल पाहिजे होती का? तुम्ही काय करायला पाहिजे होतं? कमीत कमी गेटवर तरी अडवायला पाहिजे होतं त्या वाल्मिक कराडला. त्याची गाडी पोर्च पर्यंत आतमध्ये नेली, म्हणजे जणू काय ह्याला लय जागीरदाराच्या अवलाद गेली. हा, अरे तुमच्यातल्या उणीवा किती सांगाव्या, पण आता वेळ नाही. पोलिसांच्या कर्तृत्वावर आम्हाला शंका नाही, पण सरकारमध्ये काही लोक त्याला वाचवायला गेले, हा संशय आमच्या समाजाचा आहे. ह्याचं उत्तर सुरेश भाऊने दिलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि दोन मिनिटात माझं भाषण. आ आ बोलू का? एकच वाक्य बोलतो, लोकांची मागणी आहे. अरे त्या अजित दादाला दादा म्हणते ते रे. अजित पवार, तू जर खराच दादा असशील, अजित पवारला चॅलेंज आहे पुण्यात उभारून, त्याच्या पुण्यात उभारून चॅलेंज आहे. ए दादा, तू जर खरा दादा असशील, मराठ्याची अवलाद असशील, अजित पवार मराठ्याची अवलाद असेल तर त्याने धन्या मुंडेचा राजीनामा घ्यावा. काय बोलतो?
काय म्हणणार? देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा अजित पवारला सांगावं, अरे एक वेळ आम्ही कधी पंकजा मुंडेंचा राजीनामा मागितलाय का? आता पंकजा ताईवर कोण संशय घेतलाय का? धन्या मुंडेवरच का बरं घाला? सगळ्या उगमाचं स्थान धनु मुंडे जर असेल तर अजित पवारांनी मर्दुमकी दाखवावी, अजित पवारांनी मराठ्याचं रक्त असल्याला दाखवावं, ना तर त्याचा राजीनामा घ्यावा. त्याच्याऐवजी कुणाला बी द्या. आता लय लोकप्रतिनिधीचं पुळका आलेला आहे तुम्हाला, खासदार साहेबांचा ऐकायचा आहे, आमदार साहेबांचा ऐकायचा आहे, त्या दोघांना विनंती करतो आणि माझे वाढत असलेले शब्द आहे तुमचे धन्यवाद देतो. धन्यवाद.
आता वैभवीताई आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. वैभवीताई या.
प्लीज खाली बसा, मागचे खाली बसा सर प्लीज.
माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती तर तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आज तुम्ही सर्व एकत्र आहात. आणि जसा एका लेकीच्या पाठीवर तिच्या वडिलांचा हात असतो तर सदैव सदैव तिच्या वडिलांचा हात तिच्या पाठीवर राहतो, तसाच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या. आणि जर आपण शिवरायांचे विचार आज जपले असते तर हा अन्याय आज झालाच नसता. आणि एक समाजसेवकाचा म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती. माझी एकच प्रशासनाला प्रशासनाला एकच विनंती आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. हाक दिली लेकीने आणि संख्या आली लाखोने, आज ही परिस्थिती झाली आहे. कारण की जो आज आपल्याला अन्याय अन्याय झालाय तो दूर करायचा आहे, त्या न्यायाकडे जायचंय, त्यासाठी कोणाचा जीव गमवावा लागत असेल याबाबत दुःखद कोणतीच गोष्ट नाहीये. म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे माझ्या वडिलांची हत्या झाली अशीच हत्या दुसऱ्या कोणाची होऊ नये, त्यामुळे आरोपींनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे. पाठीमागं पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत, इथं पण आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे. हे जे घटनाक्रम झालाय सगळा, कालपर्यंत जे आरोपी अटक झालेत त्या एका एका आरोपीवर दहा, पंधरा, वीस, पंचवीस गुन्हे आहेत.
कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली. त्यांना सगळं अभय झालं. अभय होतं का खरंच? त्यांना कोणीतरी पाठीराखे होते म्हणून ह्या घटना घडल्या. माझा भाऊ आज जिवंत असता जर सगळ्या गोष्टी ज्या ती त्यावेळेस केल्या असत्या. आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा ताळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे, तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाल्यात. माझी एकच हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला, माझ्या गावाला आणि लाखो तुम्ही जे माझ्या माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं, माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख माझा आरसा होता, मी त्याची सावली होतो. त्या भावाला लवकरात लवकर न्याय द्या, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना न्याय देणं होत नसेल तर माझा मला भाऊ आणून द्या. एकच मागणी करतो, ह्या सगळ्या जे संघटित आरोपी आहेत त्यांचे सी डी आर काढा. इथं पुण्यामध्ये काय काय घटनाक्रम घडला, कुठं ते थांबले, त्यांना कोण भेटले, ह्या सगळ्यांचे सी डी आर काढा. काय जितकी लाईन लागायची तेवढी लागू द्या, एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठेही कुणी पाठीराखण करत नाही. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्या. देशमुख कुटुंबाला नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीला जे आज रस्त्यावर आले त्यांना न्याय द्या, एवढी माझी हातजोड विनंती आहे.
यानंतर एक महत्त्वाची सूचना आपल्या सगळ्यांसाठी. संघर्ष नेता मनोजदादा जरांगे पाटील हे कार्यक्रमाला आले होते, परंतु त्यांच्या घरी जवळचा नातेवाईक एक अचानक दुःखद निधन झाल्यामुळे ते अचानक आपल्या गावाकडे रवाना झालेत. त्यांनी मोर्चात भेट दिलेली आहे, परंतु ते आज आपल्यात नाहीत, म्हणून आपल्याला या ठिकाणी मुद्दाम ही सूचना आहे. यानंतर पुढच्या वक्त्यांना, कारण जास्त भाषणे होणार नाहीत, वरून आलेल्या सूचनेनुसार फक्त तीन भाषणे शेवटची होत आहेत. तर यानंतर संभाजी ब्रिगेडचे विकास अण्णा पासलकर यांना विनंती आहे की दोन मिनिटांमध्ये फक्त आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज की. अरे रक्त पेटू द्या ह्या धमन्यामध्ये. एक एक महाराष्ट्राला ज्यांनी महाराष्ट्रासाठी रक्त सांडलं, या देशासाठी रक्त सांडलं, त्या जातीवरती जर आच येत असेल आणि त्याला कोणी आव्हान करत असेल तर मराठ्यांनी काही बांगड्या भरलेल्या नाही, ते ध्यानात ठेवा.
आणि एक सुरेश अण्णा धस, एक धसकट शिरल्यानंतर तुमचं पाणी पाणी होत आहे, हे लक्षात ठेवा. भाल्याला जसे गवताला जसे भाले फुटतात ना, तसे इथल्या मातीला सुद्धा भाले फुटतील, हे लक्षात ठेवा आपण. आणि म्हणून संतोष अण्णा देशमुख यांचा ज्या पद्धतीने तुम्ही निर्घृण खून केला, तुम्ही हत्या केली त्यांची, त्यांचे हाल हाल केले. अरे एक सर्वसामान्य माणसाला एक चापड मारली तर त्याचं डोकं भिन्न होतं. तुम्ही आमच्या पोरावरती ज्या पद्धतीने अन्याय केला, अरे साडेतीनशे वर्ष झाले माझ्या छत्रपती संभाजी राजाचा झालेला अन्याय आम्ही विसरू शकत नाही. आणि पुढच्या शंभर वर्ष ही आमची जनता संतोष अण्णावरती झालेला अत्याचार आम्ही विसरू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुमचा वाल्मिक कराड असेल, कोण असेल, त्याचा आका असेल नाही तर बाका असेल, अण्णा सोनाने बाप्पू आवाज द्या, आपण सगळेजण एक आहोत. आणि परळी ही काय कुणाच्या बापाची जागिरी नाहीये, ही तुमची आमची आहे. कुणी आमच्यावरती आव्हान केलं, कुणी आमच्यावरती चालून आलं तर महाराष्ट्राला नाही अख्ख्या देशाला माहिती आहे मराठ्याची अवलाद काय आहे. आणि म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, जातीपातीच्या पलीकडे जा. तुम्ही खून केला, तुम्ही हत्या केली माझ्या बांधवाची. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अनेक खून झाले, अनेक हत्या झाल्या. अरे आमचं पुणे तर छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं पुणे आहे. इथल्या मावळ्यांनी छत्रपतीसाठी रक्त दिलं, इथल्या भूमीमध्ये रक्त वाहिलं, परंतु इथल्या रक्तानंतर एका पावसामध्ये रक्त सुद्धा या निघून जातं, परंतु इतिहासामध्ये शाई सांडलेली ती पुन्हा पुन्हा तशीच राहते. म्हणून हा आमचा इतिहास आहे इथल्या मावळ्यांचा. अरे तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या संतोषला त्रास दिला, अरे हे वैऱ्याने सुद्धा कुणी करू शकत नाहीये. आणि तुम्ही केल्यानंतर तुम्ही शत्रूच्या बचावासाठी आजपर्यंत अण्णा या पुण्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक या ठिकाणी हत्या झाल्या, अनेक खून झाले, परंतु इथल्या एकाही मराठ्याने आपल्या जातीच्या मराठ्यासाठी किंवा कुणासाठी जातीचा आग्रह धरला नाही किंवा खून करणाऱ्याच्या पाठीमागे इथला समाज उभा राहिला नाही. आणि तुम्ही समाज म्हणून प्रतिमोर्चे करता, आव्हान देता आम्हाला, आम्हाला आव्हान देणाऱ्या या भूमीमध्ये निर्माण व्हायचं, अजून त्याची जात पैदा व्हायची. आणि म्हणून संतोष अण्णाच्या कुटुंबावरती जर तुमची वाईट नजर असेल तर तुम्ही जर त्यांच्या कुटुंबाला आता नुसता केसाचा धक्का जरी लावून दाखवा, आम्हाला सुद्धा घरात घुसायला आम्हाला आम्ही काय आम्हाला शिक्षण ट्रेनिंग घेण्याची गरज नाहीये. आणि म्हणून या महाराष्ट्राला सुसंस्कृत असा पणा दिलाय. या महाराष्ट्राने कायम चांगल्याची बाजू राखलेली आहे, चांगल्याची बूज राखलेली आहे. आम्ही कधी जातीवाद केलेला नाही. अठरा बगड बारा बलुतेदार सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करत असाल म्हणून अजितदादांना आणि मुख्यमंत्र्यांना मी हे सांगतो की आपण खरोखर केवळ फक्त धुळपेक करू नका, जनतेच्या जनता आता निर्बुद्ध राहिलेली नाहीये. तुम्ही एकाने मारल्यासारखं करायचं, एकाने गोड बोलल्यासारखं करायचं, हे धंदे आता बंद करा. महाराष्ट्राला खरोखरच तुम्हाला न्याय द्यायचा असेल, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल आणि जो लढा या विचारपीठावरती आणि या समोर जनतेने जो हातामध्ये घेतलेला आहे, तुम्ही जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्रामध्ये हे वातावरण वेगळ्या दिशेने जाईल आणि म्हणून हे वातावरण तुम्हाला पुन्हा रोखणं अतिशय अवघड होईल. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी योग्य दखल घेऊन आकाचा जो बाका आहे ना, त्या बाकाला पहिले खाली करा तुम्ही, त्याला पहिले या सत्तेपासून दूर ठेवा आणि जे काही करायचंय ते तुम्ही योग्य रीतीने या महाराष्ट्राला दाखवून द्या.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद, ओके,
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या या दुःखामध्ये आम्ही सगळेजण, आपण सगळेजण बरोबर आहोत आणि त्यांच्या बरोबर कायम राहू.
धन्यवाद.
जय शिवराय, जय जिजाऊ.
या आजच्या जनाक् आजच्या जनाक्रोश मोर्चातील शेवटची दोन प्रेरणादायी आणि महत्वाची भाषणं होणार आहेत. तत्पूर्वी आजच्या जन आक्रोश मोर्चातील सर्वोच्च घोषणा चार फक्त द्यायच्यात. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की.